काल मध्यरात्रीच्या सुमारास जामणी येथील नानाजी ढोडरे यांची जनावरे शेतात बांधून असताना मध्यरात्रीनंतर अचानक वाघानं दोन गोऱ्यांवर हल्ला करून फाडशा पाडला. घटना सकाळी उघडकीस आली असून हल्ल्यात दोन गायी जखमी झाल्या आहेत. यात धोंडरे यांचे 40,000चे नुकसान झाले असून मोबदला मिळण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र येथील परिसर व्याघ्र प्रकल्पाने व्यापला असून नागरिकांना वन्य प्राण्यांचे नेहमीच दर्शन होत असल्याचे बोलले जाते. या परिसरातील जंगल वाघाच्या दहशतीखाली आहे. या अगोदर वाघाकडून आणि हिंस्र प्राण्यांकडून गुराख्यांवर तसेच शेतकऱ्यांवर हिंस्र प्राण्यांकडून हल्ला झाल्याची घटना झाल्या आहेत. काहींना आपला जीवही गमवावा लागलाय. मात्र जनावरे हेच उदरनिर्वाहाचे साधन असल्यानं स्थानिक शेतकरी पशुपालकात भीतीचे वातावरण आहे. नानाजी ढोडरे यांचे शेत मौजा जामणी शिवारात असून सकाळी क्षेत्र सहाय्यक घनश्याम टाक तसेच वनरक्षक मनोहर ढोले यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. पुढील तपास सुरू आहे. MAHA NEWS 7 करिता सागर झोरे, वर्धा.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.